आज रहिमतपूर नगरीमध्ये कोरेगाव तहसील तसंच कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेतकरी सन्मान योजनेच्या जे काही लाभार्थी आहेत आणि बऱ्याच जणांना एक हप्ता आलाय, 4 हप्ते आले, त्यानंतर सर्वच या ठिकाणी पैसे यायचे बंद झालेले आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांना एका छताखाली या ठिकाणी सोल्युशन देण्यासाठी आज या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले धैर्यशीलदादा कदम, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तसंच प्रदेश महिला उपाध्यक्ष चित्रलेखा मानेताई आणि खरं तर ज्यांच्या सहकार्यातनं आज हा कॅम्प या ठिकाणी संपन्न होतोय ते कोरेगाव तालुक्याचे तहसीलदार संगमेशजी कोडे साहेब, कृषी अधिकारी ज्ञानेश्वरजी जाधव, तसंच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संपतदादा माने, माजी नगराध्यक्ष. खरं तर कोरेगाव तालुक्याचे आमदार माननीय महेशदादा शिंदे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच खरं तर हा शेतकरी सन्मान योजनेचा अशा पद्धतीचा कृषी आणि महसूलचा एकत्र कॅम्प लावण्याचं नियोजन कोरेगावला झालं. योगायोगानं मला त्या दिवशी त्या कार्यक्रमाचं निमंत्रण होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये मी जे काय जिल्ह्याचे कृषी अधिकारी होते त्या ठिकाणी, तालुका कृषी अधिकारी तसंच तहसीलदार साहेब या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय यशस्वी पद्धतीनं त्या ठिकाणी कॅम्प संपन्न झाला. जवळपास 4 दिवस त्या ठिकाणी शेतकरी जात होते आणि जे काय आपले शेतकरी सन्मान योजनेचे पैसे थांबलेले होते त्या ठिकाणी आपापले जे काय अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांनी सोडवून घेतल्या. मी त्यांना त्या दिवशी विनंती केली की इकडं रहिमतपूर, वाठार तसंच या विभागामध्ये जी काही मोठी गावं आहेत अशा ठिकाणी जर आम्हाला तुम्ही कॅम्प दिले तर शेतकऱ्यांची अतिशय चांगल्या पद्धतीची सोय होईल. आणि त्या नियोजनातून आज या ठिकाणी रहिमतपूर नगरीमध्ये हा कॅम्प लागलेला आहे. खरं तर असं म्हणायला हरकत नाही की संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये रहिमतपूर या गावाला फार गरजेचा असं हा कॅम्प आहे, कारण 7269 खातेदार आहेत आणि आता या योजनेचा लाभ घेणारी माणसे फार हाताच्या बोटावर मोजण्याएवढी 500 लोकांना फक्त या योजनेचा लाभ मिळतोय. आता ऑनलाईन जवळपास 1,500 नोंदणी झालेली आहे, परंतु अजूनही बाकीच्या मंडळींनी सेतूमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपली नोंदणी करावी.
तहसील ऑफिसच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये पेन्शनचा लाभ या ठिकाणी घेता येईल. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी पहिल्यांदाच या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना या भारत देशामध्ये नरेंद्र मोदींनी लागू केली आणि आज फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहे. त्यात आज महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा यांच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्र शासन सुद्धा त्या ठिकाणी या पेन्शन मध्ये 500 रुपये महिन्याला देत आहे. परंतु आज जवळपास 1000 रुपये काही किरकोळ कारणामुळे या ठिकाणी शेतकऱ्याच्या खिशामध्ये येत नाही. मग त्यासाठी आपण या ठिकाणी या समाजाचं देणं लागतो या भूमिकेतनं खरं तर प्रशासनानं आणि आपण सर्वांनी या ठिकाणी या कॅम्पचं आयोजन केलं. खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ होणं गरजेचं आहे. आता जे नेरवाडीचे शेतकरी इथं आले होते, मला म्हणजे फक्त एक हप्ता आला, त्याच्यानंतर मी बरेच हलपाटे मारले पण माझं अजूनपर्यंत काही काम झालं नाही. त्यांना सांगितलं की आज तुमचं इथं 100% काम होईल. कारण मुळात अडचण काय आहे? खात्याची अडचण आहे, लँड शेडिंग दिसतंय, कृषी विभागाकडे आहे का महसूल विभागाकडे, ते अडचण या ठिकाणी लोकांना समजत नसल्यामुळं खरं तर बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येत नाही आणि त्याचं नियोजन या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीने इथं रहिमतपूरमध्ये केलेलं आहे. आजच्या दिवसामध्ये काही सगळं होणार नाही, परंतु जोपर्यंत इथं शेतकरी येणार आहे तोपर्यंत या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आपण हा कॅम्प चालू ठेवणार आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांचे विषय या ठिकाणी सुटावे. तसंच वाठार असेल आणि जी काही इकडची मोठी गाव आहे त्या प्रत्येक गावामध्ये कॅम्प या ठिकाणी देण्याचं साहेबांनी मान्य केलेलं आहे. त्या पद्धतीचा स्टाफ सुद्धा या ठिकाणी दिला जातोय आणि त्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची शेतकऱ्यांची सेवा होते. परंतु बऱ्याच मंडळींना असं वाटतंय की शेतकऱ्यांना त्याचा लाभच मिळू नये, कारण त्या माध्यमातून मोदींचं नाव होतंय, महाराष्ट्र शासनाचं नाव होतंय, त्यामुळं यामध्ये सुद्धा काय विघ्न आणता येईल का अशा पद्धतीच्या वर्तन काही मंडळींच्या माध्यमातून होते. परंतु या ठिकाणी शेतकरी पण फार हुशार आहेत, आता काही तसं समजायचं काही कारण नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रशासन तर सहकार्य करतंय, पण वैयक्तिक आम्ही आमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांचे ह्यातून सुद्धा काही मंडळी राहतील त्या प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी घरी जाऊन पेन्शन देण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करणार आहे. आता आपण शेतकऱ्यांसाठी स्प्रे पंपचं परत एकदा या ठिकाणी नियोजन केलंय. सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला प्रत्येक कारखान्याच्या गट ऑफिसवर हे स्प्रे पंप मिळणार आहे. महिलांसाठी आटा चक्कीचं पण आपण नियोजन केलेलं आहे. तोही सवलतीच्या दरामध्ये आपण परवाच वितरण उमरजला आणि नागठाणला घेतलं होतं, तेही या ठिकाणी आपण चालू करतोय. त्याच पद्धतीनं मोतीबिंदूच्या ऑपरेशनचा सुद्धा विषय हा आपल्याकडे कायम रेग्युलर चालू आहे. हे अशा पद्धतीचे सर्व उपक्रम आणि ज्यांना चष्मा लागलाय त्यांना मोफत चष्मा वाटप, हे सर्वच उपक्रम अतिशय ताकदीनं या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही चालवणार आहोत. आणि जेणेकरून आपण लोकांचं जगणं सुसह्य करण्याच्या दृष्टिकोनातून हे उपक्रम राबवतोय आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन करतो. आज या कार्यक्रमासाठी खरं तर प्रशासनाचा आभार मानतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आज नियोजन केलं, त्याला अतिशय लोकांचा चांगला सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. या कॅम्पमध्ये मॅक्झिमम लोकांचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. किती लोक आले तरी त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी त्यांचा जो काही आज शेतकरी सन्मान योजनेच्या संदर्भातली अडचण असेल ती सोडवता येईल. त्याच पद्धतीनं जी काही 1 रुपयामध्ये विम्याची जी काही योजना आहे त्या सुद्धा योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.